नांदे-महळूंगे या रस्त्याची खड्ड्यांमुळे झालेली दुर्दशा याच्या निषेधार्थ मुळशी तालुक्यातील सर्व पक्षीय नेते व नांदे ग्रामस्थ यांच्या वतीने निदर्शने दाखवत रस्ता रोको करण्यात आले. हिंजवडी IT नगरीला लागून असलेला तसेच शहरालगत असलेला या मुख्य रस्त्यावर अतिशय बिकट अवस्था झाली असून मोजपट्टीने खड्डे मोजण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. या निमित्ताने नांदे-महळूंगे या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांच्या विरोधात निदर्शने करत मोर्चा काढून नांदे येथील मुख्य चौकात रस्ता रोको करण्यात आले. यावेळी 2 तास वाहतूक ठप्प झाली. गेले अनेक वर्ष पाठपुरावा करून देखील या रस्त्याचा प्रश्न प्रलंबित असल्याने येथील स्थानिक नागरिक आक्रमक झाले होते. संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्याबरोबरच आपले प्रतिनिधित्व करणारे लोकप्रतिनिधी यांच्यावरही नागरिकांची नाराजी दिसून आली. लोकप्रतिनिधींचा ठेकेदार व सार्वजनिक विभागाचे अधिकारी ऐकत नाहीत का, असा सवाल येथे उपस्थित झाला. संबंधित ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून अधिकाऱ्यांची निलंबनाची मागणी करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करून देखील एवढा मोठा रस्ता रोको होत असताना त्यांचा कोणताही प्रतिनिधी पत्र घेण्यासाठी घटनास्थळी येऊ शकला नाही. जर 10 जानेवारीपर्यंत या रस्त्याचे काम झाले नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून नांदे-महळूंगे रस्ता प्रलंबित आहे. अनेक वेळा बजेटमध्ये त्याच्यावर पैसे पडले, अनेक वेळा ठेकेदारांच्या अनेक अडचणींमुळं हा रस्ता होऊ शकला नाही आणि म्हणून नांदे ग्रामस्थ आणि परिसरातील सगळ्या नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि हे आंदोलन इथला जो संबंधित ठेकेदार आहे त्याला काळ्या यादीत टाकण्यासाठीचा सगळ्या ग्रामस्थांची मागणी आहे.
या ठिकाणी हा जो रस्ता त्या ठिकाणी चालू आहे तो अनेक दिवसापासून संबंधित ठेकेदार तो रस्ता करत नाहीये. खरं तर आज आपण पाहतोय की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये गेल्या 2 वर्षापासून त्या ठिकाणी प्रतिनिधी नाहीये. त्यामुळे मुळशी तालुक्यामध्ये अनेक समस्यांना अनेक रस्त्याच्या संदर्भामध्ये तोंड द्यावं लागते. हा रस्ता त्या ठिकाणी जर लवकरात लवकर झाला नाही तर खऱ्या अर्थानं पुणे शहराच्या अत्यंत जवळचा हा रस्ता आहे, तर हा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे.
पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा उपाध्यक्ष सुनील चांदेरे, आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या माध्यमातून माझ्या अगोदरच्या कार्यकर्त्यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की नांदे-महळूंगे रस्ता गेली अनेक वर्ष होत नाही, त्याला जबाबदार फक्त आणि फक्त ठेकेदार आहे. त्या ठेकेदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्याला आणि त्याला योग्य ती शिक्षा करण्याचं काम परवाच आम्ही दादांची भेट आमच्या राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली घेऊन त्या ठिकाणी सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते, इथं शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व पक्षांच्या वतीनं पालकमंत्री या नात्यानं दादांना भेटू आणि 100% त्या ठेकेदारावरती कारवाई होईल एवढं या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
खरं तर हा रस्ता होणं एक खूप काळाची गरज आहे, कारण की आज शहराच्या जवळचा आणि ग्रामीण भागाला जोडणारा रस्ता आहे. गेले अनेक वेळा या रस्त्यावर निधी पडला, परंतु निधी पाहिजे त्या बजेटमध्ये पडला नाही, कारण की सर्व जड वाहतूक ह्या रोडने होत असते. त्यामुळे रस्ता आज केला की पाऊस काळा झाला की पाऊस जास्त पडतो, रस्ता लगेच खराब होतो. मधल्या काळात PMRDने हा रस्ता केला, परंतु प्रत्येक वेळेस ठेकेदार असो किंवा पदाधिकारी असू द्या, हे अडचण सांगत असताना लोक जागा देत नाही, परंतु ही थोडी चुकीची बाब आहे. कारण की मी स्वतः या ठिकाणी माळुंग्यापासून या नांदे चौकापर्यंत सर्व जागा ही उपलब्ध करून दिलेली आहे. एक दोन ठिकाणची काय अडचण होती ती शेतकऱ्यांनी आता सोडवलेली आहे. भविष्यकाळात माझी सर्वांना विनंती आहे, जे सत्तेत आहे त्या पदाधिकाऱ्यांना की त्यांनी त्या वरच्या नेत्यांना सांगून ह्या रस्त्यावर जास्तीत जास्त निधी पडून या ठिकाणी याच्यावर कोण ठेकेदार असेल त्याच्यावर काय कारवाई करायची ती शासनाने करू द्या, परंतु हा रस्ता होणं ही खूप मोठी गरज आहे. कारण की आता पाहतोय की शेतकऱ्यांची किंवा ग्रामस्थांची भूमिका मांडण्यासाठी कुणीही पदाधिकारी या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचा नाही आहे आणि हे अधिकारी बाकी लोकांना अजिबात जुमानत नाही. म्हणून या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून या रस्त्यावर चांगलं बजेट पडलेलं आहे, परंतु अजून चांगलं बजेट पडून रस्ता चांगला व्हावा तो कुठल्याही ठेकेदाराने करावं, परंतु रस्ता होणं ही खूप मोठी महत्त्वाची गोष्ट आहे.
आज जो नांदे म्हाळुंग्याच्या रस्त्यासंदर्भात नांदे ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझी शासनाला एक विनंती आहे की आज नांदे ग्रामस्थ या ठिकाणी जमले झालेले आहेत, परंतु आज संपूर्ण तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. हा प्रश्न नुसता नांदे ग्रामस्थांपुरता मर्यादित राहिला नसून संपूर्ण तालुक्याचा विषय झालेला आहे. पण माझी शासनाला विनंती आहे, आपण लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा.
सर्वच तालुक्यातले सर्वच पक्ष आज जागे झालेत आणि हा रस्त्याची परिस्थिती अशी गेली 25 वर्षापासून आम्ही पाहतोय की हा रस्ता त्याचं उद्घाटन भूमिपूजन व्हायचं, उद्घाटन नाही भूमिपूजन व्हायचं आणि त्याच्यावर निधी नसायचा. त्या टायमाचे नेते करत होते, बरोबर का? असं कितीतरी वेळा मी पाहिलेलं आहे, माळुंग्याच्या बाजूला येणार, नारळ फोडणार आणि त्याच्यावर निधी नसायचा. असा 25 वर्ष हा कार्यक्रम चालला होता. त्याच्यानंतर त्याच्यावर निधी पडला समजा, तर निधी पडला तर ज्या ग्रामपंचायती असतील ते आपली लोक तिथे लक्ष देत नाहीत की याला एस्टिमेट कसं धरलंय आणि ही ठेकेदार काय करतोय. त्याच्यामध्ये ठेकेदार असं करतात की धरलेल्या एस्टिमेटप्रमाणे कामं करीत नाहीत आणि त्याच्यामुळं हे रस्ते खराब होतात. कारण जर तुम्ही ग्रामस्थांनी त्या ठेकेदारावर जर पूर्ण लक्ष दिलं किंवा तुम्ही ते त्याचं एस्टिमेट बघितलं आणि एस्टिमेटप्रमाणे त्याच्याकडून जर तुम्ही रस्ता करून घेतला तर तो रस्ता कधीच खराब होणार नाही. परंतु इथं अशी परिस्थिती होती की ग्रामीण भागामध्ये आम्ही बघतो कुठल्याही गावाला निधी टाकला तर तो निधी तो फक्त कॉन्ट्रॅक्टर आणि बाकी शासकीय अधिकारी ह्यांच्या दोघांचाच चालतं. आपला ग्रामस्थ त्या ठिकाणी कधी लक्ष देत नाही आणि लक्ष न दिल्यामुळं तिथं कॉन्ट्रॅक्टर कमकुवत रस्ता करतो, त्याच्यातलं काय असं धरलेलं एस्टिमेटमध्ये ते कधीच वापरत नाही.